नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधरावी तिथीला असणाऱ्या भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्वपित्री अमावस्या या अमावस्येचे महत्त्व, या दिवशी कोणते कोणते उपाय करावेत याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद अमावस्या ही भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधरावी तिथी आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे दक्षिणी भारतात हा दिवस भाद्रपद महिन्याचा शेवटचा दिवस असतो, तर मध्य आणि उत्तरी भारतात हा दिवस आश्विन महिन्याच्या मध्याला येतो. इंग्रजी कालगणनेप्रमाणे हा दिवस सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात येतो. या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या किंवा पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. ज्या हिंदूंना आपल्या पितरांची मृत्युतिथी नक्की माहीत नसेल असे सर्व धार्मिक प्रवृत्तीचे लोक या दिवशी पितरांचे श्राद्ध करतात किंवा निदान कावळ्यासाठी वाढलेल्या अन्नाचे ताट ठेवतात. हिंदू पंचांगाप्रमाणे कधीकधी एका वर्षात दोन भाद्रपद महिने आणि त्यामुळे दोन भाद्रपद अमावस्या येतात. पहिला भाद्रपद अधिक भाद्रपद असतो तर दुसरा नीच भाद्रपद. अशावेळी दुसऱ्या म्हणजे नीच भाद्रपद महिन्यातील अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या समजली जाते. वर्षभरात येणाऱ्या अमावस्यांमध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. प्रतिवर्षी श्राद्धविधी करणे हा एक महत्त्वाचा आचारधर्म असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुराण काळापासून चालत आलेल्या या विधीचे महत्त्व अनेक धर्मग्रंथातून लिहून ठेवल्याचे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करून पितरांना तृप्त करावे. असे केल्याने पूर्वज समाधानाने पितृलोकात परततात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तिथीवर कुळातील सर्व पितरांसाठी उद्देशून हे श्राद्ध केले जाते. वर्षभरात किंवा पितृपक्षातील अन्य तिथींवर श्राद्ध करणे संभव न झाल्यास या तिथींवर सर्वांसाठी हे श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण पितृपक्षातील ही अंतिम तिथी आहे. पितृपक्षात जर सुतक पडले तर मृत व्यक्तीची तिथी जर सुतक संपल्यावर येत असेल तर तेव्हा पितृपक्षातील विधी करू शकतो. जर मृत व्यक्तीची तिथी सुतक असलेल्या दिवसात असल्यास सर्वपित्री अमावस्येला विधी करू शकतो. यात फक्त मृत व्यक्ती जर आपले आई वडील यापैकी कोणी असल्यास त्यांचे श्राद्ध याच वर्षी करू शकत नाही, पुढील वर्षी करू शकतो. आता आपण पाहूया पूर्वजांना प्रसन्न करून शुभ आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पिंडदान तर्पण विधी. अगदी रामायण ते महाभारतापासून पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केल्याचे दाखले आढळून येतात. सर्वपित्री अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य करून त्यांना प्रसन्न केले जाते. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे शाप आणि वरदान देण्याची लोकमान्यता असल्यामुळे पूर्वजांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वारस पिंडदान तर्पण विधी करतात. पूर्वजांच्या कृपाशीर्वादामुळे वारसांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होऊ शकते असे मानले जाते. या पितृपक्ष पंधरवड्यात पृथ्वीतलावर आलेले पूर्वज वारसांकडून अन्न जल ग्रहण करून सर्वपित्री अमावस्येला पुन्हा एकदा पितृलोकात जातात अशी मान्यता आहे. आता पा आपण पाहूया गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार. श्रीकृष्णानेही भगवद्गीतेमध्ये सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमाचे यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानले जाते. पितृपक्षात एखाद्या व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती सात गोत्रांमधील आपल्या संबंधितांचा उद्धार करते असे समजले जाते. श्राद्ध करणारी व्यक्ती त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान, तर्पण करतो. त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पणजोबा, आईची आजी, आजी, पणजी यांचाही या श्राद्धात उल्लेख येतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्याचे मित्र, उपकारकर्ते, जगात ज्यांचे कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही वा करीत नाही त्यांसाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. आता आपण पाहूया केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केले नाही त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नानादी कार्य उरकून घ्यावेत. स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. सात्विक भोजन घ्यावे. दिवसाच्या उत्तरार्धात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवा लावून तो घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवावा. यानंतर देवासमोर एक दिवा लावावा. एका कलशात पाणी घेऊन प्रार्थना करावी. पूर्वजांचे मनापासून स्मरण करावे आणि आपल्या घरावर, वारसांवर कृपादृष्टी व शुभाशीर्वाद कायम राहावेत अशी इच्छा प्रकट करावी. अनावधानाने झालेल्या चुकांबाबत प्रामाणिकपणे क्षमा याचना करावी. तसेच तृप्त मनाने पितृलोकात परतण्याची विनंती पूर्वजांना करावी असे सांगितले जाते. आता आपण पाहूया सर्वपित्री अमावस्येला कोणते उपाय करावेत त्यामुळे समस्या दूर होतील आणि पूर्वज आशीर्वाद देतील. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात वापरणार आहोत ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. सर्वपित्री अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते.
सर्वपित्री अमावस्या कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नाग नागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्प दोषाचा सर्पाचा दोष कमी होतो. त्यामुळे जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाभळच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे, काळे तीळ पितरांना अर्पण करावे. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात असे म्हणतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्यो नमः मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाट्यातील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ आणि माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.